नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायी, पार्ट्या गायी असतील, गाभण गायी, वेल झालेल्या गायी, वेलेल्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार बाया, कुठल्या गावात आहे? चिंचोली. किती येताची ही? पहिला रो. The दाताला कसे?
घे ना, थांबा की, थांबा थांबा. हां,
पहिल्यावर दोन दात आहे काय? किती दिवस टाइम आहे हिला? दहा बारा दिवस. किती किंमत सांगता हिची? एक लाख दहा. फायनल काय होईल? फायनल लाखाला. मोबाईल नंबर सांगे.
बहात्तर एकोणीस एकोणऐंशी चौतीस बावीस.
बहात्तर एकोणीस एकोणऐंशी चौतीस बावीस. तर मित्रांनो, पहिला रो दोन दात कालवड आहे, बघू शकताय तुम्ही. लाखाला फायनल होईल. कालवड कसा आहे कमेंट करून सांगा. टॉप कालवड आहे मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर. किती येताची गाय ही?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला?
दहा दिवस.
दहा दिवस. दाताला?
जुळले.
दाताला जुळले. दुसऱ्या येताला किती पिळे?
बावीस लिटर.
बावीस लिटर. किती किंमत सांगता हिची?
एक दहा.
एक दहा. फायनल काय होईल?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बरोबर. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
बरं आहे.
बरं आहे. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ ब्याण्णव बारा.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ ब्याण्णव बारा. किती काय आणले त्या?
चौदा.
चौदा. ही किती येताचे?
ती बी तिसऱ्या त्याची.
तिसऱ्या येताचे. किती दिवस टाईम आहे हिला?
तिला दहा दिवस.
दहा दिवस. किती पिळे दुसऱ्या हाताला?
वीस.
वीस लिटर. हिचं काय किंमत सांगताय?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. हिचं काय होईल फायनल?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. ही किती आहे त्याचे?
दुसऱ्या त्याची.
दुसऱ्या.
हां,
दाताला कशी आहे?
सहा दात आहे.
सहा दात. पहिल्या रोला किती पिळे?
नऊ नऊ पिळले.
नऊ नऊ लिटर. हिचं काय सांगताय?
तिचं पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बरोबर.
मित्रांनो, गाई बघू शकताय, चांगल्या गाई आहेत त्या. जर कोणाला खरेदी करायची असतील तर यांनी नंबर पण दिलाय. ही किती येतात आहे?
पहिला रोज.
पहिला रो. दाताला कसा आहे?
दोन दात आहे.
दोन दात. किती दिवस टाईम आहे याला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस.
हम्म.
ह्याचं काय सांगताय?
त्याचा ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
हम्म.
मित्रांनो, पहिला रो कालवड आहे. दाताला दोन दात आहे काय?
दोन दात आहे.
दोन दात पहिला रो कालवड आहे मित्रांनो. ऐंशी हजार रुपये किंमत सांगते. कालवड बघू शकताय तुम्ही. ही किती येताची आहे?
ही पहिला आहे.
ही पहिला रोज आहे.
हो.
ही दाताला कशी आहे?
ही चार दात आहे.
चार दात. बरं बरं. हिला किती दिवस टाईम आहे अजून?
आठ दिवस.
आठ दिवस.
हम्म.
हिचं किती सांगताय?
नव्वद हजार.
नव्वद. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ ब्याण्णव बारा.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ ब्याण्णव बारा. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्ते. निमगाव कितकी.
निमगाव. किती किती वेळ आहे ही?
पहिलार पाडे.
पहिला रो. दाताला कसे?
दाताला दोन दात आहे.
दोन दात. कुठल्या ब्रीडचा आहे?
ही जर्मन ब्रेड आहे.
जर्मन.
हा.
किती दिवस टाईम आहे याला?
त्याला बारा दिवस टायमिंग आहे बघा.
बारा दिवस.
हा.
किती किंमत सांगता याची?
त्याचं सांगाय सांगतो एक लाख दहा हजार.
एक लाख दहा. फायनल काय होईल?
फायनल द्यायचे नव्वद पंच्याण्णव पर्यंत.
नव्वद पंच्याण्णव पर्यंत. किती काय आणले त्या?
काय चाळीस आहे त्या.
चाळीस काय आणले त्या? बरोबर. ही किती आहे त्याचे?
हे बी पाहिल्यावर पाडी आहे.
पहिला रो. ही दाताला कसे?
दाताला दोन दात आहे.
दोन दात.
आज आहे का? आदत आहे, आदत दाताला.
दाताला आदत आहे काय? किती दिवस टाइम आहे हिला?
तिला ते आठ दहा दिवस टायमिंग राहील.
आठ दहा दिवस. हिचं काय सांगताय?
त्याचं एक लाख रुपये सांगतो.
एक लाख. हिचं काय होईल फायनल?
ऐंशी पंच्याऐंशी पण द्यायची हिला.
ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत.
हा.
ते पुढची
पुढची बी आपलीच आहे.
किती वेळ त्याचे
गेलेली आहे.
गेलेले? किती दिवस झाले येऊन?
हिला येलेली एक आठ पंधरा दिवस झाले.
आठ पंधरा दिवस. किती दूध चालू आहे हिचं?
हिला दूध निघतंय बघा सात सात लिटर आता.
सात सात लिटर. किती वेळ त्याचे म्हणला?
तिसऱ्यांदा येलेली आहे.
तिसऱ्यांदा येईल आहे काय? बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव झिरो पाच अठरा अठरा.
एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव झिरो पाच अठरा. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
शेळगाव.
शेळगाव. किती वेळ त्याचे? पहिला रो. दाताला कसे? दोन दात. किती दिवस टाईम आहे हिला अजून? दहा दिवस. किती किंमत सांगता हिची?
एकदा सांग.
एक दहा. फायनल कितीपर्यंत होईल?
फायनली आपण पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशीपर्यंत. मोबाईल नंबर सांगे.
अठ्ठ्याण्णव साठ
अठ्ठ्याण्णव साठ बत्तीस पंच्याहत्तर चौऱ्याण्णव.
पंच्याहत्तर चौऱ्याण्णव.
ठीक आहे. नमस्कार. नमस्कार, कुठल्या गावात आहे? जवळा. किती वेळ त्याची गाई? दुसऱ्या. दाताला कसे? सायदाते. पहिल्या रोला किती पिळे? बावीस लिटर. किती दिवस टाईम आहे हिला? दहा दिवस. किती किंमत सांगता हिची? एक पंचेचाळीस. मित्रांनो, गाय बघू शकताय, दुसऱ्या वेताची गाय एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगते. गाय कसे कमेंट करून सांगा. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस झिरो तीन वीस एक्क्याण्णव. ठीक आहे.
नका नमस्कार, मी हा म्हणले सर.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे? सातारा. किती वेळ त्याची? पहिला रो. दाताला कसे आहे? चार दात. किती दिवस टाईम आहे हिला? पंधरा दिवस. किती किंमत सांगताय?
एकतीस
एकतीस. फायनल किती होईल?
फायनल एक लाख.
एक लाख रुपये. बरोबर. लय लांब ना आलाय सातारावरनं. तिकडं बाजार नाही काय कुठलं?
आहे की कराड बाजार.
कराड बाजार. मग इकडं कसं काय आलाय?
इकडे प्रत्येक बाजार असते गाडी.
प्रत्येक बाजारी असताय काय?
गावालाच आहे.
दावा नाही. किती काय आणली त्या?
तीन आणले.
ती नाही त्या. दुसरी कुठली?
दोन एकले.
दोन ऐकल्या. कशा ऐकल्या?
एक सातला दिली.
एक सातला. किती वेळ येता होत्या? पहिल्यावर दोन्ही पण. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल किती?
त्र्याण्णव बावीस त्र्याण्णव बावीस झिरो छत्तीस नऊशे एकोणतीस.
त्र्याण्णव बावीस झिरो छत्तीस नऊशे एकोणतीस. नमस्कार.
स्टॉप करा, काय बोलायचं ते सांगायचं.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. माळेश्वर सदाशिवनगर.
सदाशिवनगर माळशिरस. किती वेळ येताची?
पहिला रोज आहे, दोन दात आहे.
पहिल्यावर दोन दात. कधी होईल?
पाट
पाठविले काय? खाली काय आहे?
पाडे.
खाली पाडी आहे काय?
हम्म.
किती किंमत सांगता हिची?
एक साठ सांग.
एक साठ. फायनल काय होईल?
एक तीस एक चाळीस झाला, एक देऊन टाकायला.
एक तीस एक चाळीस आले की देऊन टाकायची. किती काय आणले त्या?
नऊ आहेत, नऊ.
नऊ. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
काय मग मध्यमच आहे ते, काय असं केलं नाही.
द दरामुळं काय फरक पडला नाही?
नाही, काय नाही.
काय नाही. ही किती वेळ त्याचे?
पहिला रोज आहे.
पहिल्या दाताला कशी आहे ही? दोनशे. किती दिवस टाईम आहे हिला?
पांढरी
मित्रांनो, व्यवहार चालू आहे, बघू शकताय तुम्ही. या पाडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. व्यवहार बघू शकताय, लाईव्ह व्यवहार
ए इकडे ही बघ. नमस्कार.
करायचं. दोन मिनिटे कवर.
पाड्याचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
कालवडीचा व्यवहार चालू आहे. कितीला व्यवहार होईल कमेंट करून सांगा मित्रांनो. पहिलं कालवड आहे. कालवड तुम्ही बघू शकताय. कितीला कालवडीचा व्यवहार होईल कमेंट करून सांगा. जबरदस्त बॉडी स्ट्रक्चरची कालवड आहे.
तर हिची काय किंमत होईल?
किती आहे त्याची ती?
पहिला रोज आहे, दोन दात आहे.
पहिला दाताला कसे आहे? दोन दात आहे काय?
हम्म.
अं, कितीला मागणी होती तिची?
एक दहाला म्हणतो.
एक दहाला मागते ती काय?
हम्म. एक पंचवीस शेवट म्हणजे.
कितीला द्यायचे? एक पंचवीसला द्यायचे काय?
हम्म.
ठीक आहे. किती दिवस टाईम आहे तिला?
सात तारीख आहे तिची.
सात तारीख आहे काय?
हम्म.
ठीक आहे. ही किती वेळ त्याचे?
पहिला रोज आहे.
पहिला रोज. दाताला कसे आहे? दुसरीच आहे काय? किती दिवस टाईम आहे हिला?
एक पाच तारीख आहे.
मित्रांनो, ह्या गाईचा लाईव्ह व्यवहार आहे बरं का, पाडेचा.
जाऊ दे ही.
नाही तर नाही मग बाजाराच्या मला तर घे नंबर घे नंबर.
सांगा, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस. ठीक आहे. तर मित्रांनो, सर्व पहिल्या रू कालवडी येत्या आणि टॉपच्या कालवडी येत्या. जर कोणाला खरेदी करायची असतील तर त्यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे. कालवडी तुम्ही बघू शकताय. आणि जर कोणाला कालवडी खरेदी करायची असतील तर तुमच्या तुमच्या जबाबदारीवर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे. या कालवडीची मागणी एक दहाला चालू आहे. मित्रांनो, कालवड कशी आहे कमेंट करून सांगा. एक लाख दहा हजार रुपयाला मागणी चालू आहे. एक लाख पंचवीस हजार रुपये ते फायनल बोलतायत. व्यवहार चालू आहे कालवडीचा. जास्त वेळ झालं व्यवहार तटलाय मित्रांनो. याचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकताय.